दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे त्र्याण्णव रोजी माजी आमदार कैलासवासी रुक्मिणीबाई वाजे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचा रौप्य महोत्सव सोहळा आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली तर विविध मान्यवरांच्या उपस्थित मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या पंचवीस वर्षापूर्वी स्थापन झालेल्या भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आजपर्यंत स्वच्छ सिन्नर सुंदर सिन्नरची जनजागृती, रंगपंचमी कोरडी साजरी करण्यासाठी प्रबोधन, गुढीपाडवा निमित्त होत असलेल्या रॅलीत सहभाग, श्रावण महिन्यातील आनंद मेळा सारखे उपक्रम तसेच सिन्नरभूषण हरिभक्त पारायण त्र्यंबक बाबा भगत यांच्या प्रेरणेने भैरवनाथ मंदिरात रोज सायंकाळी हरिपाठ यासारखे उपक्रम घेण्यात येतात. अशा या भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचा रौप्य महोत्सव सोहळा नुकताच तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर सिन्नरभूषण त्र्यंबक बाबा भगत, नगराध्यक्ष किरण डगळे, सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत, शिवसेना गटनेते हेमंत वाजे यासह मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रमास नारायण आडणे, रघुनाथ सोनार, वसंत कासार, अध्यक्ष चंद्रभान दातीर, डॉक्टर श्यामसुंदर झळके, विलास करपे, प्रदीप गोळेसर, भानुदास माळी, हिरालाल कोकाटे, लहानू गुंजाळ आदीसह ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रभान दातीर यांनी केले व आभार अशोक मुत्रक यांनी मानले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
त्यांनी या संघाची स्थापना केली. संस्थापक अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द सर्व सिन्नरकरांना माहीतच आहे. भूषण गोळे सरांचं वर्णन करायचं ठरलं तर चिर तरुण सामाजिक कार्यकर्ता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ते घरी कमी थांबतात पण वाचनालयात जास्त थांबतात. तर त्यांचं स्वतःचं घर आणि दुसरं घर म्हणजे वाचनालय असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही. हा मनुष्य पायाला भिंगरी लावून सतत फिरत असतो. समाजाच्या सगळ्या अडचणी, समस्या हे सर्व ज्याच्या त्याच्या क्षेत्रातील जे मुख्य असतील त्यांच्याकडे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं वाहतूक समस्या, ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, त्यांच्यासाठी काय हवंय काय नकोय किंवा काय त्रास होतो आणि नेहमी निवेदन करत आणि सिन्नरकरांचे लक्ष वेधणारा, सर्व लोकप्रतिनिधींना जाग आणणारा, प्रसंगी जाब विचारणारा आणि आपल्या सिन्नर सिन्नरचे जे वैभव आहे ज्यामध्ये सांस्कृतिक वैभव म्हणून वाचनालयाचा उल्लेख करावा लागतो आणि त्याची ख्याती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि ह्या वाचनालयात ते सकाळी जवळजवळ दोन तास त्यांचं सर्व पारायणच होतं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्यांचे जर गुणवैशिष्ट्य जर म्हटलं आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु त्यांचं कोडं सोडवणं, त्यांचं शब्द भांडार, त्यांची पुस्तकावरची श्रद्धा, ग्रंथावरचं प्रेम आपण जर बघितलं, प्रत्येक पेपर न पेपर वाचतील, प्रत्येकाचं ते ज्यांनी काही कार्य केलं, ज्यांनी काहीतरी अभिनंदनास्पद काही कार्य केलं त्याचं कौतुक करतील आणि कौतुक करण्याचं त्यांची जी वृत्ती आहे ती सर्वांनाच भावणारी आहे.
अतिशय चांगला कार्यक्रम आपण आयोजित केल्याबद्दल अभिनंदन करतोय. पंचवीस वर्षापूर्वी आदरणीय आपल्या मावशी रुक्मिणीताई वाजे यांच्या हस्ते हा कार्यक्रम मुश्रीफ सरांनी आयोजित केला आणि पंचवीस वर्षापूर्वी हा कार्यक्रम तिथून सुरू झाला. खरं म्हणजे त्या टायमाला कैलासवासी मावशी रुक्मिणीताई वाजे होत्या आणि पंचवीस वर्षातली ही जी वाटचाल जी आहे, गोळे दादा रिटायर झाल्यानंतर त्यांनी केलेलं कामकाज आहे हे व्यक्तिमत्व अतिशय वेगळे व्यक्तिमत्व आहे. आपल्या सगळ्या नोकरीच्या सगळ्या व्यापारातून मुक्त झाल्यानंतर त्यांनी पहिली जी खास झाली असेल ती वाचनालयाची. दररोज सकाळी येऊन वाचनालयातले घोडे तर सोडायचे, तर सर्व बातम्या बितम्या सगळं सोडायचे. प्रत्येकाला हसतमुखाने रामराम आणि प्रत्येकाशी सहृदय बोलणं ही त्यांचं वैशिष्ट्य होतं. त्याही नंतर आमच्या वाचनालयामध्ये येताना अतिशय सगळ्यांशी म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात त्यांची उपस्थिती जवळजवळ असते आणि त्यांना एक व्यसन लागलेलं आहे. हे सगळ्या जेवढे जेवढे म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या आहेत ती समस्या सोडवण्याचं ते आमचे अध्यक्ष असो, नगरसेवक असो, आमदार साहेब असो, प्रत्येकाला सांगतात, अहो इथं लेकरं झालेले, हे जनावरांचं काही करा, इथं कुत्रे जास्त झालेले, या कुत्र्यांचा काही बंदोबस्त करा, हे मोटरसायकलवाले इतके जोराजोरात मोटरसायकल चालवतात याचा काहीतरी बंदोबस्त करा. आणि त्याही नंतर ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत, आता यांनी सांगितलं शाह साहेबांनी म्हणजे पन्नास टक्के सवलत वगैरे अमुक तमुक, त्याकरता सुद्धा आम्हाला पायपीट पायपीट करत तहसीलदारकडे जात होतो, पी एस आयकडे जात होतो, तिच्या समस्येच्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांचं ते हे असतं. तुम्ही त्यांच्या घरी जे गेले ना तर तुम्हाला एवढ्या फायली सापडतील दोन तीन.
अण्णांचं वय माझ्या वयाच्या दुपटीपेक्षा जास्त, म्हणजे मी चाळीसाव्या तर त्यांचे अठ्ठ्याऐंशी झाले. आज एवढ्या वया मोठ्या व्यक्तीला की जो व्यक्ती ज्याची विचार क्षमता अजूनही आमच्यापेक्षा चांगली आहे, म्हणजे एक क्षण आहे, एक दहा दिवसापूर्वीचा क्षण आहे, पंधरा ऑगस्टचाच विषय होता. पंधरा ऑगस्टच्या दिवशी तहसील कार्यालयात आम्ही सर्व बसलेलो होतो. नॉर्मल तिथं कसं असतं की तहसील कार्यालयावर तिथलं जर ध्वजारोहण झाल्यानंतर सर्व लोक आणि जे काही नागरिक असतात, गावातील नागरिक येऊन तहसील कार्यालयात येतात, बसतात आणि चर्चा करतात.
परंतु त्यावेळेस प्रथमतः ते उठले आणि ते बोलले की पंधरा ऑगस्ट हा दिवस आपला आनंदाचा दिवस असतो, आपला समस्या मांडण्याचा दिवस नसतो. त्यामुळे जर तुम्हाला कोणाला समस्या मांडायची असेल तर आजचा दिवस सोडून तुम्ही केव्हाही मांडू शकता. की त्याच्यामधून त्यांचा जो विचारसरणी की सर्वांविषयी, सर्व दिवसांविषयी असो की सर्व वागण्याविषयी असो, ही विचारसरणी माझ्या मनात त्या दिवशी आली की हा माणूस प्रत्येक गोष्टीला किती भावना असतात, ती भावना त्या दिवशी प्रदर्शित प्रदर्शित केली आणि माझी त्यांच्याविषयी जी आपुलकी ती अक्षरशः वाढली. किती त्यांचं नाव मी ऐकलेलं होतं, त्यांना भेटलेलं होतं, पण कधी परिचय जास्त बोलण्याचा नाही आला, कधी संबंध संबंध नाही आला. परंतु त्या गोष्टीतून कळलं की त्यांची भावना जी आहे ती आपण कुठला दिवस कशासाठी साजरे करायचा असतो, कसा उद्देश ठेवायचा असतो, तो त्यांनी साजरे केला.
किती गिळायचा याला सुद्धा एक मर्यादा असते. आणि मला त्या दिवशी अण्णा म्हणजे देव आले असं मला वाटलं. आणि म्हणून आज मी कृतज्ञता व्यक्त करतो. आज अण्णा होते, अण्णा नसते आज तर तिथं तुमच्यापैकी कुणीतरी राहिलं असतं आणि तुम्ही कुणीतरी तेच बोलले असते, एवढंच मला खात्री आहे. कारण तुम्ही सर्व एवढा वर्षाचा अनुभव घेऊन पुढे निघालेले आहात आणि या सर्वांच्या पलीकडे तुम्ही सर्व गेलेले आहात. आज अण्णांना वाढदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देणं मला येता आलं त्याबद्दल आनंदच मानतो. आणि जो योगायोग अध्यक्षांनी सांगितला की पहिल्या वर्षी आदरणीय आमच्या ताई अध्यक्ष होत्या आणि आज पंचवीस वर्षानंतर त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मी आहे. म्हणजे मला असं वाटायला लागलं की मी आता ज्येष्ठत्वाकडे झुकायला सुरुवात होते. मी आज जास्त न आता बरंच बोललोय, पण याच्यापेक्षा जास्त न बोलता परमेश्वराकडे एकच प्रार्थना करतो की जेव्हा मी या ज्येष्ठ नागरिक संघाचा सदस्य होईल, जर परमेश्वराची इच्छा असेल तर, तर तेव्हा लगेच नाही होता येणार, वय व्हायला पाहिजे ना त्याबद्दल. तेव्हा आपण इथं किंवा जिथं आपली इमारत असेल तिथं अण्णांचं बाबांचं माझं स्वागत करायला राहा ही काळाकडे प्रार्थना करतो, भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.